पहिल्यांदाच खासदार म्हणून निवडून आलेल्या मुरलीधर मोहोळ यांनी केंद्रीय राज्यमंत्रीपदाची शपथ घेतली आहे. त्यानिमित्त मुरलीधर मोहोळ यांचा राजकीय प्रवास थोडक्यात पाहूया. मुरलीधर मोहोळ मूळचे मुठा, तालुका मुळशी गावचे. कोल्हापुरात त्यांनी कुस्तीचे धडे गिरवले. वयाच्या 12व्या वर्षी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शाखेत त्यांनी प्रवेश केला. भाजपाचे वॉर्ड अध्यक्ष म्हणून त्यांची राजकीय कारकीर्द सुरू झाली. त्यानंतर भाजप युवा मोर्चा शहराध्यक्ष, शहर भाजप सरचिटणीस, पुणे महापालिका शिक्षण मंडळ सदस्य, महापालिकेचे 3 वेळा नगरसेवक, महापालिका स्थायी समितीचे अध्यक्षपद त्यांनी भूषवले. Pune smart city development corporation लिमिटेडचे संचालक म्हणून त्यांनी काम केलं. तर ते पुण्याचे महापौर होते. अखिल भारतीय महापौर परिषदेचे उपाध्यक्ष म्हणून त्यांनी काम केले. तर त्यांनी खडकवासला विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. भाजपचे प्रदेश सरचिटणीस म्हणूनही त्यांनी काम केलंय. यंदा प्रथमच त्यांना पुण्याचे खासदार होण्याचा मान मिळाला आहे. तर त्यांनी पहिल्यांदाच खासदार झाल्यानंतर थेट राज्यमंत्रीपदाची शपथ घेतली आहे.